माठ कितीही जुना असला तरी त्यामध्ये पाणी हे थंडगार होईलच. त्यासाठी हा एक उपाय करून बघा. मी आता नवीन माठ आणला आहे, तो एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेते, म्हणजे त्याची माती निघून जाईल. त्यानंतर मीठ आणि नारळाच्या शेंडीने हा माठ हलक्या हाताने घासून घ्यायचा आहे, जास्त जोर लावायचा नाही व पाणी टाकून पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायचा. असं केल्यामुळे त्याचे छिद्रे ओपन होतात आणि छान यामध्ये पाणी थंडगार होतं. आता हा नवीन माठ आहे, त्यामुळे तो उन्हात 2 तास सुकवायचा आणि लगेच यामध्ये साधं पाणी भरून ठेवायचं आणि त्यानंतर ते पाणी टाकून द्यायचं व पुन्हा यामध्ये पिण्यायोग्य पाणी भरून तुम्ही माठ वापरू शकता. पण ज्यांचा माठ जुना आहे त्यांनी काय करायचं, थोडासा माठ गरम करायचा, म्हणजे त्याचे छिद्रे ओपन होतील आणि त्यानंतर यामध्ये साधं पाणी भरायचं. एक दिवस असंच ठेवायचं. ते पाणी बघा थोडंसं कमी झालं आहे, पाझरलं आहे ते सगळं माठाला, म्हणजे छान थंडगार हे पाणी झालं आहे. आता एकदा ते पाणी काढून टाकायचं, माठ स्वच्छ धुवायचा, त्यानंतर यामध्ये पिण्यायोग्य पाणी भरायचं आणि तुम्ही हा माठ पिण्यासाठी वापरू शकतात. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.